बेलाड येथील अवैध वाळू माफियाकडून जप्त रेती साठ्याचा लिलाव करण्याची मागणी. नांदुरा जिल्हा बुलढाणा. मराठा दर्शन न्यूज. समाजवादी पक्षाचे युवा बुलढाणा जिल्हाध्यक्ष आझाद खान युनुस खान व अनेक नागरिकांनी वाळू माफियाच्या विरोधात तक्रार देऊन कारवाईची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी बेलाड तालुका, नांदुरा जिल्हा बुलढाणा येथे एम एच अठ्ठावीस एबी शून्य सहा नऊ चार, एम एच अठ्ठावीस एबी सात हजार एकोणनव्वद, एम एच अठ्ठावीस एबी चौऱ्याहत्तरशे बारा, एम एच अठ्ठावीस एबी चौऱ्याहत्तरशे अठ्ठावन्न, एम एच अठ्ठावीस एबी अठ्ठ्याहत्तरशे अठ्ठावन्न, एम एच बी बासष्टशे अठ्ठावीस, एम एच अठ्ठावीस एबी अठ्ठ्याहत्तरशे अठ्ठावन्न, एम एच अठ्ठावीस एबी शून्य सहा नऊ चार, एम एच अठ्ठावीस एबी सात हजार एकोणनव्वद या गाड्यांशी संबंधित सतराशे पंचाहत्तर ब्रास जप्त केलेला वाळूचा साठा आढळून आला. अधिकाऱ्यांकडून वाळूसाठा जप्त करूनही अवैध धंद्यांना आळा घालण्यात अपयश येत आहे. या अवैध साठ्याचा जोपर्यंत लिलाव होत नाही तोपर्यंत वाळू माफियांचा सुळसुळाट सुरूच राहणार असल्याचे सांगत जप्त केलेल्या वाळू साठ्याचा त्वरित लिलाव करण्याची मागणी संबंधित नागरिकांनी आपल्या तक्रारीत केली आहे. वाळू माफियांनी वापरलेल्या वाहनांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्या कृत्यांबद्दल त्यांना जबाबदार धरण्यासाठी व्यापक पोलीस तपास करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनाचा प्रतिलिपी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, विभागीय अधिकारी, मलकापूर व संबंधित विभागाला दिले आहे.
मैं समाजवादी युवा जिला अध्यक्ष आज़ाद प्रधान. आज हमारी ओर से एक नांदुरा तहसील को एक निवेदन दिया गया है. अट्ठाईस पाँच दो हज़ार चौबीस को बेलाड़ शिवार के अंदर सत्रह सौ पंचहत्तर बरास अवैध साठा मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशने नांदुरा तहसीलदार यांनी जप्त केलेला साठा लिलाव न होता परस्पर रेती माफिया यांच्याकडून उचलण्यात येत आहे. त्यानिमित्त याची सखोल चौकशी करून सदर रेती माफियावर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यानिमित्त आज निवेदन मान्य तहसीलदार साहेब नांदुरा यांना देण्यात आलेलं आहे. निवेदन देताना जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम शेख अय्यूब व उबेद खान, चांद खान व तौसीफ खान, हबीब खान हे हजर होते.